मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल M24 news. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. कुरळप तालुका वाळवा येथील जय हनुमान ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळ पायी दिंडी आज पंढरपूरकडे प्रस्थान होत असून राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना संचालक दीपक पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
आषाढ महिना सुरू झाला की वेड लागते ते पंढरीच्या वारीचे आणि या वारीसाठी महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी पायी चालत जात असतात. याचप्रमाणे कुरळप तालुका वाळवा येथील जय हनुमान ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण मंडळाच्या वारकऱ्यांचा गेली 4 वर्षापासून पायी दिंडी सोहळा पार पडत आहे. या पायी दिंडीमध्ये महिला, ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. ही श्री हनुमान ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण मंडळाची पायी दिंडी कुरळप ते बत्तीस शिराळा येथील श्री गोरक्षनाथ महाराजांचे दर्शन घेऊन तेथून पंढरपूरला प्रस्थान होत असते. यामुळे या संत वारकऱ्यांची आबाळ होऊ नये म्हणून राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेली 15 वर्षापासून कुरळप व किल्ले मच्छिंद्रगड या गावांना मोफत ट्रक, चारचाकी वाहनांची व्यवस्था करून एक अभिनव उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाचा वारकऱ्यांना चांगलाच फायदा होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा कुरळप येथील पायी दिंडीची सुरुवात आज गुरुवार दिनांक 4 रोजी सकाळी 10 वाजता गावातील श्री हनुमान मंदिरापासून झाली. राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे संचालक व कृषी रत्न श्री दीपक पांडुरंग पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. या दिंडी सोहळ्यातून 200 महिला पुरुष वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहेत. महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन तर वारकऱ्यांच्या हातातील टाळ मृदुंगांचा गजर व हरिनामाचा जयघोष या भक्तिमय वातावरणात वारकऱ्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केले. यावेळी शेतकरी दूध संस्थेचे अध्यक्ष विलास पाटीलसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दिंडी सोहळ्यासाठी कुरळप येथील नागेश जाधव व प्रताप चव्हाण यांनी पाण्याच्या टँकरची सोय केली आहे. टाळ मृदुंग व हरिनामाचा गजर यामुळे हनुमान मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण झाले होते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज कुरळपमधून पायी दिंडी हे चौथं वर्ष आहे. इथं पारायण मंडळानं आयोजित केलेल्या पायी दिंडीचा लाभ कुरळप गावचे सर्व भाविक कुरळप ते पंढरपूर पायी दिंडी चालत असतात, त्या सोहळ्यामध्ये सामील होत असतात, त्या आनंदाचा उपभोग घेत असतात. कुरळप गावामध्ये जे पारायण सोहळा होतो त्याचं हे 12वं वर्ष आहे आणि पायी दिंडीचं कुरळपमधून निघायचं हे चौथं वर्ष आहे. या दिंडी सोहळ्यासाठी राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, आदरणीय जयंतराव पाटील व प्रतीकदादा यांच्या माध्यमातून भाविकांसाठी ट्रक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच प्रताप चव्हाण, नागेश जाधव यांच्या वतीनं पाणी सेवा ही पुरवली जात आहे. तरी सर्व भाविकांना या सोहळ्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द संपवतो.
रामकृष्णारी रामकृष्णारी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या श्री क्षेत्र कुरळप ते गोरक्षनाथ आणि श्री क्षेत्र गोरक्षनाथ 32 शिराळा ते पंढरपूर आषाढी पालखी पायावारी दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्याचं आज या ठिकाणाहून प्रस्थान होत आहे. या सोहळ्याकरता कुरळप गावातील सर्व वारकरी भाविक भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये आज सामील झालेले आहेत आणि अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आज या दिंडी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आणि या सोहळ्यामधून सर्व वारकरी या ठिकाणाहून आता प्रस्थान होऊन गोरक्षनाथ या ठिकाणी जाणार आहेत आणि गोरक्षनाथावरून तिथून गोरक्षनाथांच्या बरोबर हा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत या ठिकाणी पांडुरंगाच्या भेटीकरता जात आहे. आणि असा हा सोहळा या कुरळप गावामधून गेली 4 वर्षे झालं अगदी आनंदामध्ये सुरू आहे. आणि असाच हा सोहळा जन्मोजन्मी पंढरीचा वारकरी वारी चुकोन येते हरी या न्यायानं हा चालू राहावा अशी एक पांडुरंगाच्या चरणी, मारुतरायाच्या चरणी प्रार्थना.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.